शेती, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
शिक्षण, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवलीतील त्या 65 इमारतींवर कारवाई होऊ नये याकरता मंत्रालयात पार पडली बैठक. डोंबिवलीतील रेरा प्रकरणात अडकलेल्या 65 इमारती संदर्भात मंगळवार 9 तारखेला मंत्रालयात बैठक पार पडली. ही बैठक प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव इंजिनियर असीम कुमार गुप्ता यांच्या दालनात पार पडलेल्या या बैठकीत शासनाने आज मांडलेल्या सूचनांचा गांभीर्याने विचार करून भविष्यात या इमारतींवर कोणतीही कारवाई होऊ नये अशी मागणी उपस्थित करण्यात आली. या बैठकीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघांचे आमदार राजेश मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक नितीन पाटील, महसूल विभागाचे अधिकारी, नगर विकास विभागाचे अधिकारी तसेच 65 इमारत बचाव समितीचे पदाधिकारी व रहिवासी उपस्थित होते. याआधी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट आश्वासन दिले होते की 65 इमारतींमधील कोणत्याही कुटुंबाला बेघर व्हावे लागणार नाही. त्याच अनुषंगाने आता पार पडलेल्या बैठकीत या प्रकरणात पुढील मार्गदर्शन व सूचना मांडण्यात आल्या. बैठकीत ठाम भूमिका मांडण्यात आली की या इमारतींमध्ये राहणारे निरपराध रहिवासी हे गुन्हेगार नाहीत. खरे गुन्हेगार म्हणजे विकासक असून कारवाई त्यांच्यावरच व्हावी. शासनाने आज मांडलेल्या सूचनांचा गांभीर्याने विचार करून भविष्यात या इमारतींवर कोणतीही कारवाई होऊ नये अशी मागणी उपस्थित करण्यात आली. बैठकीतून झालेल्या सकारात्मक चर्चेमुळे लवकरच गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी ठोस निर्णय होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.